नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मनोहर फाकटकर आपल्याच Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे 22 जानेवारी. तर आज आपण चाललेलो आहे अशा एका ठिकाणी जे तुम्हाला व्हिडिओच्या तुम्हाला कळलंच असेल आपण कुठे चाललेलो आहे. घराला घरपण देणारी माणसं अशा एका घरी आपण जाणार आहे आणि तिथे काय आठवणी आपल्याला रेखाताई सांगणार आहे. तर आपण त्या शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला काही त्यांच्या आठवणी असतील तर त्या मला कमेंट करून सांगा. आणि आज 22 जानेवारी रोजी आमचा अरविंद फाकटकर दादा यांचा छोटा मुलगा यशराज याचासुद्धा आज वाढदिवस आहे. यशराजला सुद्धा वाढदिवसाच्या मनापासून माझ्याकडून माझ्या परिवाराकडून शुभेच्छा. तसेच संपूर्ण भिवपुरी वासियांकडून सुद्धा यशराजला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तर चला तर जाऊया थेट भिवपुरी कॅम्पमध्ये. नमस्कार, मी मनोहर फाकटकर आणि रेखा गोरे आपल्या Karjat ते badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भिवपुरी एक आठवण या माध्यमातून आम्ही भिवपुरीच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी इथं आलेलो आहे. तर अशीच एक आठवण जी माझ्या मित्राची सुद्धा आहे. माझ्या मित्राचं घर इथं होतं, त्याची खूप आमच्या जुन्या आठवणी आहेत. इथं आम्ही खूप धमाल केलेली आहे, खूप म्हणजे खूपच धमाल केलेली आहे. आज माझा मित्र दुबईमध्ये आहे, तर त्याला इथून मी त्याची वास्तूचं दाखवणार आहे. तर त्यानेसुद्धा त्याच्या काही प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट करून सांगा. विजय आहे, हेमंत आहे, आपला मदन आहे, श्याम आहे, या सर्वांच्या इथं आठवणी आहेत, त्या आपण त्या आता शेअर करणार आहे. आणि रेखा त्या आपल्याला इथं आठवणी आपल्याला सांगणार आहे, तर आपण त्या जरूर ऐकाव्या ही आपणास नम्र विनंती.
ही जी वास्तू आहे ती एका आपण बोलूया की कपडे धुणारे जे धोबी लोक असतात त्यांची ते आहे. आपण त्यांना धोबी बोलू शकत नाही कारण त्यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे. तसे ह्या राजू भाटी, राजू गोवर्धन भाटी यांचं हे इथे वास्तू होती. या वास्तूमधून आपण त्यांचं काम चालायचं की जे काही एम्प्लॉईज असायचे त्यांची जी काही निळ्या रंगाची वर्दी होती, कामाचे कपडे होते, ते इथे स्वच्छ केले जायचे आणि त्यांना इस्त्री पण याच वास्तूमधून मारल्या जायची. या वास्तूमध्ये राजूभाई होते की त्यांचं खूप कुटुंबावरती प्रेम होतं आणि कॅम्पातला पहिला फोटोग्राफर असेल ना ते राजूभाई होते. त्यांच्या मंडपाचा पण धंदा होता की जिथे कॅम्पामध्ये किंवा आजूबाजूला गावांमध्ये जिथे मंडप लागायचे तेव्हा ते मंडप पण इथून पुरवायचे. त्यांचा व्यवसाय होता, स्पीकरचा व्यवसाय होता त्यांचा. पूर्वी भोंगे असायचे मोठे मोठे, आज आपल्याकडे बॉक्स असतात, स्टिरिओ बॉक्स असतात, तेव्हा भोंगे असायचे. ते भोंगे ते सायकलीवरती त्यांचं मंडपाचे ते सगळे कपडे वगैरे असे बोचकीच्या बोचकी डोक्यावर घेऊन ह्या लोकांनी, ह्या तिन्ही भावांनी खूप मदत केली इथे. राजू भाटी होते, मदन होता, श्याम होता, या तिघांनी खूप इथे मदत केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्यांची जी मुलं होती, म्हणजे राजू भाटींची जी मुलं होती, बहिणी त्यांच्या याच्या कमल विमल, आणि कमल विमल अक्षरशः त्या परिस्थितीमध्ये असायच्या की त्या 3-3 4-4 महिने इथे येऊन राहायच्या.
पण ह्या भावाने कधी त्या बहिणींना दुखावलं नाही. जे आपल्या ताटातला एक घास अर्धा घास त्यांनाही देऊन त्यांचं माहेरपण ह्या 3-3, 4-4 महिने या वास्तूमध्ये राजूभाईंनी केलं होतं. भाभी शारदा भाभी होती आणि खूप असं छान वाटायचं की शारदा भाभी सगळ्यांना इतकी कष्ट करायची ती, की मागे धोबीखाना आहे तिथे ती त्या दगडावरती कपडे आपटून आपटून तिला दम लागायचा बिचारीला, पण तरी पण तिने खूप कष्ट केले तिथे. त्यांची आई होती बायो, तिला आम्ही सगळे म्हणायचो, ती बायो इथे काम करायची. आणि त्यांच्याकडे खरं अत्यंत कमी पैशामध्ये, म्हणजे मला वाटतं ती वर्दी अगदी 8-10 रुपयामध्ये असायची. प्रत्येक वर्दीमधून त्यांना 8-10 रुपये मिळायचे. परिस्थिती फार हलाखीची होती. संध्याकाळी जे पैसे मिळवलेले असायचे ते सिंडिकेटमध्ये जाऊन सामान आणायचं, त्याच्यामध्येच ते उपजीविका आपली करायचे. अशा हलाखी परिस्थितीमध्ये यांनी दिवस काढले. पण परमेश्वराने नंतर त्यांना चांगले दिवस दिले की त्यांचा मुलगा राजूभाईंचे दोन्ही मुलं आज दुबईमध्ये चांगल्या हुद्द्यावरती काम करतात, ते उल्हासनगरमध्ये राहतात ते दोन्ही पण, आणि भाऊ पण चांगले त्यांच्या हुद्द्यावरती काम करतात ते. आजही त्यांचा एक भाऊ दुबईमध्ये असतो मदन. ते असे छान त्यांचं आज सगळ्यांचं लक उघडलेलं आहे, आपल्या आपल्या पायावर चांगले उभे आहेत. पण आज हे बघण्यासाठी राजूभाई नाही आहेत किंवा शारदा नाही आहे, बायो नाही आहे. आणि त्यांची एक मुलगी होती रचना, ती पण खूप सुंदर होती. मी जेव्हा घरी जायचे, माझ्या इथे बंगला होता आमचा नागेश दादाचा, मी जेव्हा ड्युटीवरनं शाळेतून यायचे आणि बंगल्यावरती जायचे तर तेव्हा ती मला हात करायची, सांगायची चहा प्यायला माझ्याकडे, कारण तिला माहिती असायचं रेखा ताईला गोड चहा आवडत नाही. मग ती स्पेशली माझ्यासाठी चहा करायची, मला द्यायची आणि मग ती तिच्या चहामध्ये साखर घालायची. म्हणजे इतकी मायाळू माणसं या वास्तूमध्ये आम्हाला भेटलेली दिसतात की आज पण इथे शारदा भाभीची आठवण येते, बायोची आठवण येते, राजूभाईंची आठवण येते, रचनाची आठवण येते की या सगळे ही चारही आज आपल्यामध्ये नाही आहेत. आणि या वास्तूमध्ये उभी राहूनच त्या चौघांना मी इथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते.
खूप सुंदर आठवणी. खरं तर मला अक्षरशः इथं रडायला आलं त्या आठवणी ऐकून, कारण इथं आमचं म्हणजे माझा मित्र हेमंत याचं लग्न झालं तेव्हा त्याच्या आठवणी, त्याच्या बहिणीच्या आठवणी, या संपूर्ण कुटुंबावर आमचं खूप प्रेम होतं. श्याम आम्हाला उल्हासनगरला जेव्हा आम्ही जायचो तेव्हा श्यामने आम्हाला सगळी कामं शिकवली वायरिंगची. म्हणजे राजूभाऊचा तर प्रश्नच नाही, राजूभाऊनी पण आम्हाला उल्हासनगर भरपूर दाखवलेलं आहे. या भाटी कुटुंबामुळं आम्हाला उल्हासनगर आणि पिक्चर काय असायचे ते आम्हाला त्या माध्यमातून आम्हाला कळायचं. खरंच या भाटी कुटुंबाचं आपल्या भिवपुरीवर नितांत प्रेम होतं आणि त्या प्रेमापोटी आम्ही इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अक्षरशः आमचे डोळे भरून आलेले आहेत. त्यामुळं आता हा व्हिडिओ आम्ही इथं संपवत आहे. तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप आठवणी आहेत या वास्तूमध्ये. ही तुम्हाला नम्र विनंती आहे, आपल्या सर्व भिवपुरी ग्रुपवर सुद्धा टाका आणि इतर ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ जरूर जाऊ द्या, कारण हा सुंदर आठवणींचा एक घर आहे आणि हे घर आजसुद्धा मोकळीच जर आले तरी त्या आठवणी आहेत त्या ज्या आपल्यामध्ये नाही आहेत त्यांनासुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या आपल्या संपूर्ण भिवपुरी कुटुंबाकडून मी जे आपल्यामध्ये नाही त्यांना भावसुद्धा श्रद्धांजली अर्पण करतो आणि हा आपला व्हिडिओ इथे संपवतो.